आगामी महापालिका निवडणुकांसाठी सोलापूर महापालिकेकडून प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध करण्यात आली आहे.
आगामी महापालिका निवडणुकीसाठी सोलापूर महानगरपालिकेच्या प्रारूप प्रभाग रचनांचं प्रसिद्धीकरण करण्यात आलं आहे. महापालिकेच्या काउन्सिल हॉल येथे सर्व प्रभागांचे स्वतंत्र नकाशे आणि त्यांच्या हद्दी प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. 2017 मध्ये झालेल्या महापालिकेच्या निवडणुकांवेळी ज्या पद्धतीने प्रभाग रचना होती त्यात फारसा कोणताही बदल झालेला नाही असं दिसून आलं. अगदी प्रभागाचे क्रमांकही बदललेले नाहीत. या निवडणुकांसाठी 2011ची लोकसंख्या तर 2017 मध्ये ज्या पद्धतीने प्रारूप प्रभाग रचना होती तशीच रचना राहणार आहे. मतदारांची संख्या मात्र सद्यस्थितीत जुलै 2025 अखेरची निश्चित करण्यात आली आहे. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार यात पुन्हा बदलही होऊ शकतील असेही पालिका प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलं.
महाराष्ट्र शासन व राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र शासन यांच्या सूचनेनुसार जो आमचा सोलापूर महानगरपालिकेचा जो 2025चा जो निवडणुकाचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे, त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची जी टप्पा आहे की त्याच्यामध्ये वॉर्ड फॉर्मेशन जे असतं, तर ते शासनाच्या दिलेल्या सूचनानुसार आम्ही वॉर्ड फॉर्मेशन केलेलं आहे. राज्य निवडणूक आयोगाची सादरीकरण केलं, त्यानंतर त्यांची मंजुरी प्राप्त झाल्यानंतर आज आम्ही दिनांक 3 सप्टेंबर रोजी आमच्या कार्यालयामध्ये ते नागरिकांना पाहण्यासाठी आम्ही डिस्प्ले केलेला आहे. वेबसाईटवर सुद्धा आम्ही डिस्प्ले करत आहोत. तर साधारणतः 3 सप्टेंबरपासून 15 सप्टेंबरपर्यंत लोकांना हे त्यांच्या पाहण्यासाठी अवेलेबल राहणार आहे. आणि याच कालावधीमध्ये 3 सप्टेंबर ते 15 सप्टेंबर या कालावधीमध्ये ते लेखी स्वरूपात आमचं जे कोटणीस कॉम्प्लेक्स जे आहे, मागच्या बाजूला जे निवडणूक कार्यालयाचं कार्यालय आहे, आमच्या एक जी आमचं मेन बिल्डिंग आहे त्याच्या मागच्या बाजूला जे कार्यालय आहे कोटणीस कॉम्प्लेक्समध्ये निवडणूक कार्यालय, त्या ठिकाणी लेखी स्वरूपात ज्या कुठल्याही नागरिकांना सूचना असतील त्यांनी द्यावं, त्या त्याची रिसिप्ट पण त्यांना दिली जाईल.
दरम्यान महापालिका निवडणुकांसाठी सोलापूर महानगरपालिकेकडून प्रभाग रचना प्रसिद्ध झाल्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून प्रभाग रचनाबाबत विरोध दर्शवला आहे. शहराची लोकसंख्या वाढली आहे, त्यामुळे नागरिकांच्या समस्या देखील वाढल्याने नगरसेवकांची संख्या वाढ होणं गरजेचं होतं. महाविकास आघाडी म्हणून यावरती अभ्यास करून हरकत घेऊ.
तीच प्रभाग रचना झालेली आहे आणि त्यामध्ये लोकसंख्या वाढलेली असतानासुद्धा मतदार कमी करणं, प्रभाग लहान करणं आणि नगरसेवक वाढवणं गरजेचं होतं. कारण लोकसंख्या वाढली, त्या पद्धतीने नागरिक समस्या वाढल्या, लोकांच्या नागरिक समस्या वाढल्या कारणानं उमेदवार महापालिकेचे वाढणं गरजेचं होतं, नगरसेवक वाढणं गरजेचं होतं. पण महापालिकेने कोणतीही ती भूमिका घेतलेली नाही. महाविकास आघाडी म्हणून निश्चितच आम्ही आमचे सर्व ज्येष्ठ यावर अभ्यास करून जे काय ऑब्जेक्शन असतील ते ऑब्जेक्शन घेतीलच आणि येणाऱ्या महापालिकेला महाविकास आघाडी म्हणून जरूर आम्ही एकत्र लढण्याचा आम्ही प्रयत्न जरूर करू.
सोलापूर महानगरपालिकेकडून प्रभाग रचना प्रसिद्ध झाल्यानंतर शिवसेना शिंदे गटाकडून तयारी निवडणुकीची सुरू झाली आहे. कशा पद्धतीने कार्यकर्ते आहेत, जिथे नाहीत तिथे कशा पद्धतीने कार्यकर्ते उभा करता येतील या संदर्भात आमचे काम सुरू आहे.
सोलापूर शहरातील सर्वच राजकीय पक्षाचे कार्यकर्ते ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत होते ते सोलापूर महानगरपालिकेचा प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा कधी डिक्लेअर होत आहे आणि आज तो दिवस आला आहे. आणि आज सोलापूर महानगरपालिकेचा जो प्रारूप आराखडा डिक्लेअर झाला आहे त्याच्यामध्ये 2017ला ज्या पद्धतीची वार्ड रचना होती तशीच तंतोतंत वार्ड रचना आम्हाला बघायला मिळते. महापालिकेने मला वाटतं अधिकाऱ्यांनी कोणताही त्यामध्ये बदल केलेला नाही आहे. फक्त लोकसंख्या आणि मतदारसंख्या ह्याच्या आकड्यांमध्ये काही गोष्टींचा फरक पडलेला आहे, पण प्रभाग रचना जी 2017ला होती तीच आहे. येणाऱ्या काळामध्ये जे काही इलेक्शन येणार आहे त्याच्यासाठी शिवसेना पक्ष प्रचंड ताकदीनं सगळ्या गोष्टीसाठी तयारी करतो आहे.
सोलापूर महानगरपालिकेकडून प्रभाग रचना प्रसिद्ध झाल्यानंतर सोलापुरातील सर्वच राजकीय पक्षाकडून तयारी सुरू केली आहे. प्रभाग रचना प्रसिद्ध झाल्यानंतर राजकीय पक्षात कभी खुशी कभी गमचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात प्रसिद्ध झालेल्या प्रभाग रचनावरती हरकती देखील घेण्यात येतील असं देखील राजकीय पक्षांकडून सांगण्यात आलं आहे.